jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरातील डॉक्टर सी एम मेहता कल्याण विद्यालयात नवोदित शाळा प्रवेशोत्सव व मोफत पाठ्यपुस्तक वितरण समारंभ आनंददायी वातावरणात साजरा झाला. विद्यालयाकडून मुलींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. मुलींना शाळेची गोडी लागावी, भीती वाटू नये यासाठी शाळेचा परिसर हा शिक्षकांनी विविध रंगीबेरंगी फुलांनी व रांगोळी काढून आकर्षक पद्धतीने सजवला होता. तसेच शालेय आवारातील सेल्फी पॉइंट विद्यार्थिनी व पालकांचे आकर्षण केंद्र बनले होते. स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य धरमशेठ बागरेचा, सल्लागार समितीचे सदस्य ॲडव्होकेट अशोकराव टुपके, पालक संघाचे उपाध्यक्ष व कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज, पत्रकार बिपिन गायकवाड, विद्यालयाच्या प्राचार्य सौ प्रमोदिनी शेलार, उपमुख्याध्यापक रावसाहेब शिंदे, पर्यवेक्षक सुरेश सोनवणे, मेहबूब शेख इत्यादी मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प व पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात शिक्षण घेताना इंग्रजी गणित हा विषय शिक्षणातील मोठा अडसर होता, परंतु आता मोबाईलमध्ये झालेल्या क्रांतीमुळे हा अडसर दूर झाला आहे, असे प्रतिपादन ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसार समाज संस्थेचे गव्हर्नर डॉक्टर भाऊसाहेब खिल्लारी यांनी केले. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे ahmednagar जिल्हा मराठा प्रसार समाज संस्थेच्या श्री ढोकेश्वर माध्यम व उच्च माध्यम विद्यालयात इयत्ता पाचवी ते बारावीच्या वर्गात नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर भाऊसाहेब खिल्लारी बोलत होते. यावेळी विद्यालयात इयत्ता पाचवीला आणि इतर वर्गात नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा गुलाब पुष्प, चॉकलेट, पेढे आणि पुस्तक देऊन डॉक्टर खिल्लारी यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले.
ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचं हे ढोकेश्वर माध्यमिक विद्यालय या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आज गुलाब पुष्प व नवीन पुस्तकांचं वाटप या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना केलं. हे विद्यार्थी भविष्यामध्ये भारताचं भविष्य आहेत आणि हे भविष्य चांगल्या प्रकारे घडवण्यासाठी श्री ढोकेश्वर माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे मॅनेजमेंट काउन्सिल या ठिकाणी कटिबद्ध आहे. आपण सर्वजण पुढील या शैक्षणिक वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांची गुणवत्ता तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, गुणवत्ता कशी वाढेल यासाठी सर्वजण आम्ही जण प्रयत्न करणार असून या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
पाथर्डी तालुक्यातील पडळी शिवारात तिसगाव येथील तरुणाला अज्ञात चार इसमांनी मोटारसायकल आडवी लावून मारहाण करून लुटल्याची घटना घडली आहे. तिसगाव येथे तरुण अविनाश शिंदे हे खासगी नोकरी करतात. ते आपले काम आटपून अमरापूर येथून तिसगावकडे येत असताना अज्ञात चार जणांनी त्यांना मोटारसायकल आडवी लावून रात्री सव्वा अकराच्या सुमारास आडविले मारहाण केली व त्यांच्याकडील व त्यांच्याकडील पाच हजार दोनशे रुपयाची रोकड, इलेक्ट्रॉनिक काटा, कागदपत्रे असा ऐवज लुटून नेला. त्यांच्याकडील मोटारसायकल व मोबाईलही नेण्याचा प्रयत्न केला, परंतु शिंदे यांनी प्रतिकार केला. चोरट्यांनी शिंदे यांना मारहाण केली. मिळालेल्या ऐवज घेऊन चोरटे अमरापूरच्या दिशेने पळून गेले. पाथर्डी पोलीस ठाण्यात अविनाश प्रभाकर शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव, निवडुंगे, मांडवे, राघो हिवरे, कडगाव, मोहज, आगडगाव, कामत, शिंगवी, शिराळ, जवखेड, कोपरे, हनुमान टाकळी, कासार, पिंपळगाव, पाडळी, चितळी गाव परिसरात गेल्या दोन चार दिवसापासून दमदार पाऊस झालाय. शेतकऱ्यांना हा पाऊस पेरणीपूरक ठरला आहे. खोलवर ओलावा गेल्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग वाढली आहे. टाकळी ढोकेश्वरच्या संकल्पात सिद्धी केंद्रातून दुर्मिळ आयुर्वेदिक वनस्पतीचे संवर्धन गीताई प्रतिष्ठानच्या मार्फत केले जात आहे. सेवानिवृत्ती कृषी मंडळ अधिकारी तारकराम झावरे यांनी नगर कल्याण रस्त्यावरील श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ अनेक दुर्मिळ व उपयोगी अशा औषधी वनस्पती लागवड केली आहे. त्यांनी त्यांचे संवर्धन व जतन केले आहे. अनेक गरजू रुग्णांना या ठिकाणी असणाऱ्या आयुर्वेदिक वनस्पतीचा उपयोग होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर संभाजीनगर मार्गावर घोडेगाव गाई म्हशीच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. शुक्रवारच्या बाजारात जनावरांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते. देशासह राज्यातून मोठ्या संख्येने व्यापारी, जनावरे विक्रेते, ग्राहक, शेतकऱ्यांची वर्दळ असते. पाऊस झाला की बाजारात चिखल होतो. परिणामी बाजारात येणारे सर्वजण वाहने रस्त्यावरच उभी करतात आणि वाहतूक कोंडी होते. बाजार समितीचा कोट्यावधी रुपयांचा प्रस्ताव शासन दरबारी लाल फितीमध्ये अडकल्याने आतील कामे होत नाहीयेत. त्यामुळे पावसाळ्यात संभाजीनगर महामार्गावर वाहतूक कोंडी नेहमीची झाली आहे.
कोल्हार खुर्द येथे सिनेस्टाईल पद्धतीने एका अल्पवयीन कॉलेज तरुणीचे अपहरण करून तिला चारचाकी वाहनातून पळून नेल्याची घटना बारा जून रोजी घडली आहे. परिसरात ती तिच्या कुटुंबासह राहते. बारा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान पीडित मुलगी व तिची आई गवत आणण्यासाठी गेले होते. मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तशी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून प्रशांत प्रवीण भोसले याच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वादळी पावसाने तालुक्याचा वीज प्रश्न आणखी गंभीर झाला असून तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घेऊन वीज पुरवठ्यात सुधारणा करा अशी मागणी आमदार शंकरराव गडाख यांनी केली आहे. त्यासाठी वेळ पडल्यास आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. पाथर्डी तालुक्यातील शिराळ येथील गडाख वस्तीजवळ एका शेतकऱ्याचा खून झाल्याची घटना काल उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. लहानू गोपाळ पालवे असे मृताचे नाव आहे. पालवे याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठविण्यात आला असून लहानू पालवे याचा खुनाचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी पोलीस तपास करत आहेत. संगमनेर तालुक्यातील खळेगावात पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह झाल्याची माहिती ग्रामसेवकांना फोनद्वारे मिळाली होती. याबाबत त्यांची चौकशी केली असता खरोखरच बालविवाह झाला असल्याचं समोर आलं. या प्रकरणी आश्वी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीचे आई वडील, तिच्यासोबत विवाह झालेला मुलगा, त्याचे आई वडील, पुरोहित आणि बालविवाहाच्या वेळी उपस्थित असलेल्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.